राजसाहेब ठाकरे यांची एक सभा झाली राजसाहेब ठाकरे हे मोठे नेते आहेत अभ्यासू नेते आहेत आणि मुद्देसूर बोलतात थे। आणि त्यांच्या आकडे त्यांच्या माध्यमातून जी काय माहिती समोर येते त्याच्यावर लोक विचार करतात असा आतापर्यंत अनुभव आहे पण कालच्या झालेल्या ज्या सभेनंतर मुळात अशा पद्धतीच्या सभा अशा पद्धतीच्या अशा पद्धतीचे वोट चोरीचे आरोप हे लोकसभेच्या नंतर का झाले नाही हा फार मोठा प्रश्न आहे कारण का ज्या पद्धतीने लोकसभेमध्ये एका एका मतदारसंघामध्ये लाख लाख दीड दीड लाख मतदान झालं आणि उर्वरित त्याच्यामध्ये मतदानाच झालं नाही आणि काँग्रेसचे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार जिंकून आले तेव्हा वोट चोरीचे वोट जिहादचे कोणीच आरोप केले नाही जेव्हा हिंदू मंदिरांच्या बाहेर हिरवे झेंडे फडकवले गेले पाकिस्तान जिंदाबाद म्हटलं गेलं तेव्हा कोणीच त्याच्यावर आक्षेप घेतला नाही आणि किंवा सभाही घेतली नाही आता जेव्हा हिंदुत्व विचाराचं सरकार येण्यासाठी महाराष्ट्रातल्या हिंदू समाजाने जे काही लोकसेच्या नंतर हिरवा गुलाल उधळला गेला त्याचा उत्तर अगर भगवा गुलालाने अगर दिलं तेव्हाच आता वोटचोरीचे आरोप व्हायला लागलेले आहेत असो पण हेही मला वाटतं की राजसाहेबांच्या बरोबरचे आजकाल ज्यांच्या मांडीला मांडी लावून ते बसतात संगतचा असर असू शकतो कारण का उद्धवजी आणि त्यांचा मुलगा आदित्य ठाकरे यांच्या मेंदूची साईज केवढी आहे हे आता महाराष्ट्राला चांगल्या पद्धतीने माहिती आहे